तर मित्रांनो, जी काही सिडकोची माझे पसंतीचे सिडकोचे घर जी काही योजना आहे त्या योजनेसाठी जे काही किमती आहेत त्या सिडकोने जाहीर केलेल्या आहेत आणि त्या किमतीवर आपण पाहिलं की वेगवेगळे वादविवाद या ठिकाणी सुरू झाले, ते अनेक स्तरातून त्याला विरोध होताना दिसत आहे. आणि आता जे काही सिडकोच्या घराच्या किमती आहेत त्याच्यावरून सुद्धा आपल्याकडे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स येत आहेत. आता मी मुंबई, नवी मुंबई सोडून शेती गावी जाऊन शेती करेल किंवा आम्हाला आता ह्या सिडकोचा नाद सोडायचा आहे, आता मी RK property न्यूजसुद्धा बघणार नाही कारण की सिडकोच्या घराच्या किमतीच परवडणार नाही. त्याच्याशिवाय अनेकांनी हेही सांगितलं की तुम्ही सर प्लीज तुम्ही आता प्रायव्हेट बिल्डरांचे जे काही परवडणारे आहेत त्यांचे प्रमोट सुरू करा. काहींनी आम्हाला सुद्धा काहींनी काही सूचना केल्या आहेत, काहींनी टीका पण केलेली आहे आणि चांगले आम्ही ते ॲक्सेप्ट करतो की तुम्ही सिडकोचीच तुम्ही का बाजू घेताय, सिडकोच्या बाजूने का बोलताय, परवडणारी घरे अशी का बोलताय, अशा वेगवेगळ्या कमेंट्स या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि ह्या कमेंट्स खरंच खूप महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. प्रत्येकाने सगळ्या कमेंट्स प्रॉपरली वाचून समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या योजनेचा नक्कीच अंदाज येऊ शकतो. आणि आम्ही सुद्धा मित्रांनो सिडकोच्या या जाहिरातीच्या जे काही किमती आहेत त्याचा नक्कीच निषेध करतो. आणि जे काही मी एक दोन ठिकाणचं बोललो की जे काही तळोजा आहे किंवा मानसरोवर येथील घरांच्या किमती मी बोललो होतो की नक्कीच ह्या थोड्याफार परवडणार आहेत, कारण मानसरोवरच्या किमती ह्या LIG उत्पन्न गटासाठी ज्यांच्या उत्पन्नाची अट देण्यात आलेली नाही. आणि जे काही तळोजाच्या किमती आहेत त्यासुद्धा 25 लाखापर्यंत आहेत, ज्या ठीकठाक आहेत असं मी सांगितलं होतं, परवडणार आहेत असं सांगितलं होतं. ते मी मागील लॉटरीतील घरांशी कम्पेअर टू म्हणजे ते कम्पेअर करून मी ते सगळं सांगितलेलं होतं आणि अजूनही मी ते परत त्याच्यावरती मी ठाम आहे, कारण मागील लॉटरीतील EWS किमती आणि आताच्या लॉटरीतील सिडकोच्या EWS किमती याच्यामध्ये बरेच मोठ्या प्रमाणात थोडीफार तफावत नक्कीच दिसून येते. पण सगळ्यात महत्त्वाचं, आज आपण ज्या काही बोलक्या प्रतिक्रिया आपल्याकडे आलेल्या आहेत, पॉझिटिव्ह असतील निगेटिव्ह असतील, सगळ्या प्रतिक्रिया व्यवस्थित जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जे काही प्रतिक्रिया आमच्याकडे आल्या आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये सुद्धा आमच्यावरती टीका टिप्पणी करणाऱ्या प्रतिक्रिया आहेत, त्या मी लपवून ठेवणार नाही, त्यासुद्धा मी दाखवणार आहे आणि त्याच्यावरती सुद्धा जे काही क्लेरिफिकेशन आहे तेही नक्कीच देणार आहे. आणि म्हणून ज्या काही कमेंट्स आहेत त्या कमेंट्स करणाऱ्या सर्व आपल्या प्रेक्षकांचं, सर्व अर्जदारांचं किंवा ज्यांनी ज्यांनी कमेंट्स केल्या सर्वांचं खरंच आम्ही आभार मानतो. आणि पाहूया नेमका या सोडतीच्या बाबतीत किंवा या लॉटरीच्या बाबतीत, या योजनेच्या बाबतीत काय काय कमेंट्स आपल्याकडे आलेले आहेत.
आता या ठिकाणी मित्रांनो पहिली कमेंट्स आहे, सर्वसामान्य याचा अर्थ सिडकोने डिक्शनरीमध्ये शोधायला हवा. खरंच बोलती कमेंट्स आहे, कारण सर्वसामान्यांचा अर्थच नेमका कळत नाही, नेमका सर्वसामान्यांचा अर्थ काय होतो हा अनेकांना प्रश्न पडलेला आहे. यानंतरचा प्रश्न पहा, विचारलेला आहे ओजस साळगावकर यांनी, नाही पाहिजे घर, सगळ्यांनी 20-30 लाख समजून फॉर्म भरले, पनवेलसारख्या ठिकाणी ते पण स्टेशनपासून 1-1.5 किलोमीटरवर सगळ्या घरांना. आणि दुसरी कमेंट्स आहे मित्रांनो की प्रणव गाढवे यांनी केलेले आहे, सगळ्याच घरांच्या किमती खूप जास्त आहेत, अर्धे लोक तर ते रेट ऐकूनच फ्लॅट घ्यायचा विचार सोडून देतील. नक्कीच मित्रांनो, फ्लॅटचा विचार जे काय रजिस्ट्रेशनचा विचार आता लोक सोडून द्यायला लागलेले आहेत.
यानंतरचे कमेंट्स आहे मित्रांनो पहा, अविनाश पाटील यांनी केलेले आहे, डेट वाढवून स्कॅम केला. दुसरी कमेंट्स आहे दत्तात्रेय जाधव यांची, सिडकोने खूप उपकार केले किमती जाहीर करून, सर्वसामान्य लोकांना खूप परवडत आहेत. खरंच ही खूप घरे आम्हाला खूप परवडणार आहेत, कारण किमती एवढे छान ठेवलेल्या आहेत की खरंच ही घरे सर्वसामान्य दरामध्ये असल्याची एक खोचक टीका इथे केलेली आहे. यानंतर जे कमेंट्स आहे मित्रांनो पहा, दत्तात्रय जाधव यांची, सिडकोने ही घरे परप्रांतीयासाठी बांधली आहेत. नक्कीच असा विचार आपण करू शकतो की ही घरे खूप महाग असल्यामुळे हा विचार येणं साहजिक आहे. पण याच्यानंतर ओजस साळगावकर यांची अतिशय महत्त्वाची टिप्पणी आलेली आहे मित्रांनो पहा, उगाच सिडकोच्या बाजूने बोलून परवडणारी आहेत वगैरे बोलू नका सर, तुम्हाला शोभत नाही. तुमच्यासारखे लोक सामान्य माणसाचा नेतृत्व व आवाज असतात, उगाच होय महाराजा म्हणून म्हणू नका. नक्कीच ओजसजी, तुमच्या कमेंटचा आम्ही खरंच खूप चांगला विचार करू, खूप चांगली कमेंट्स केलेली आहे. फक्त मी जे काही बोललो मित्रांनो, पुढचे कमेंट मी तुला अगोदर दाखवतो, नंतर मी माझं पुढचं उत्तर देतो. पुढची कमेंट्स बघा काय दिलेली आहे, तिथेच रोहन हिरे यांनी केलेली आहे, सर रमेश सर 80 कमेंट्स आहेत व्हिडिओमध्ये, खाली सर्व लोक म्हणतायत महाग आहेत आणि तुम्ही बोलताय किमतीचं समर्थन करताय. तुम्ही सिडकोचे दलाल आहात का? ज्यांचं उत्पन्न 6 लाख आहे तो 1 कोटीचा फ्लॅट कसा घेईल? जरा भान ठेवून बोला. तुमच्यावर विश्वास आहे लोकांचा, तुम्ही आमचा आवाज बना, सिडकोची चाटू नका. आता दोन कमेंट्स अतिशय महत्त्वाचे आहेत मित्रांनो, की आता तुम्ही बोलले की तुम्ही सिडकोच्या किमतीचं समर्थन का करताय, 6 लाख उत्पन्न असलेला माणूस 1 कोटीचा फ्लॅट कसा घेईल? मी जे काही समर्थन केले मित्रांनो, दोन गोष्टीचं समर्थन केलेलं आहे. सेक्टर क्रमांक 28 ज्या ठिकाणी 25,10,000 घरे आहेत त्याचं एक समर्थन केलं आणि मानसरोवर स्टेशन जे LIGची 41 लाखाची घरे आहेत त्याचं मी दोनच ठिकाणचं समर्थन केलेलं आहे आणि ते आजही करत राहील, पुढे करत राहील, कारण ती घरे नक्कीच परवडणारे आहेत. राहिला दुसरा प्रश्न की तुम्ही त्यात सांगितली 6 लाख उत्पन्न, 6 लाख उत्पन्नाची मर्यादा नाही आहे मित्रांनो, ते मिनिमम उत्पन्न आहे. जे काही उत्पन्न आहे ती जास्तीत जास्त उत्पन्न ठेवलं नाही. खरं तर याच्यावरती तेव्हाच विरोध व्हायला पाहिजे होता जेव्हा हे अट ठेवण्यात आली, त्यावेळेस फक्त 6 ते 9चीच अट ठेवायला पाहिजे होती, पण त्यावेळेस कुणीही याचा विरोध केलेला नाही. पण आता मात्र नक्कीच ही 6 ते 9 वाल्यांना परवडणारी नाहीत, पण तिथे पुढील लोकांना ती नक्कीच परवडणारी आहेत, तीच लोकं घेणार आहेत जी गुंतवणूकदार आहेत, गर्भ श्रीमंत आहेत. राहिला प्रश्न दुसरा की नक्कीच आम्ही याच्या विरोधात आवाज करत आहोत. नक्कीच आम्ही सिडकोच्या या किमती कमी केल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत बसणार आहे आणि नक्कीच मित्रांनो आम्ही याच्या विरोधात हे जे काही बाब आहे, आम्ही आज ही बाब मंत्रालयापर्यंत नेलेली आहे. अनेकांनी मला फोन केले, अनेकांनी माझे व्हिडिओज मागून घेतले आणि ते मी व्हिडिओज मंत्रालयातील काही लोकांना पाठवले सुद्धा आणि त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात आता मीटिंग सुरू आहेत, चर्चा सुरू आहेत, सभा सुरू आहेत.
यानंतरचे कमेंट्स पहा काय आहे. शंकर अहिरे यांनी केलेले आहे, मी मागील 7-8 वर्षापासून फॉर्म भरतो आहे आणि आतापर्यंत मी 10 ते 12 फॉर्म भरले आहेत, पण लॉटरी लागलेली नाही आणि किमती पाहून आता फॉर्म भरायची इच्छा संपली. असे अनेक अर्जदार आहेत मित्रांनो, किमती पाहूनच त्यांची आता सिडको किंवा ह्या लॉटरीमध्ये फॉर्म भरायची इच्छा संपलेली आहे. दुसरी कमेंट्स आहे दत्तात्रय जाधव यांची, वाशीची घरे गुजराती लोकांसाठी आहेत. आता बघा, पैसा ज्यांच्याकडे आहे, ज्यांचे गर्भश्रीमंत आहेत त्याच लोकांना ही घरे परवडणार आहेत, बाकी लोक या ठिकाणी नक्कीच घेऊ शकणार नाहीत आणि ही घरे गोरगरीब सर्वसामान्य जनतेसाठी अजिबात नाही आहेत.
नंतरचे कमेंट्स पहा मित्रांनो काय आहे. ओमकार बोधे यांचे आहे, सिडकोच्या वेबसाईटवर प्राईज नाही अजून, तुम्ही कुठून सांगतात? आता खरं तर हा मी काल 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 सकाळी कमेंट झालेले मित्रांनो आणि ह्याचे सगळे अपडेट जे काही डेट्स आहेत किंवा अपडेट जे काही किमती संदर्भात हे ते सिडकोने आपल्या साईटवर दिलेलं आहे. आता त्या किमती तिथे डिस्प्ले झालेल्या आहेत. यानंतरची कमेंट्स आहे वनिता ढवळे यांची. त्यांनी सांगितले, हो ना, आम्ही पण वकिलाकडून डोमिसाईल अर्जंट बनवले, 3000 गेले, ॲफिडेविट 500 आणि रजिस्ट्रेशन 700, हजबंड अँड वाईफ दोघांचेही पैसे वाया गेले. नक्कीच बऱ्याच जणांनी यासाठी पैसे खर्च करून बोनेफाईड बनवले होते, जे काही ॲफिडेविट आहे ते नक्कीच बनवले होते, त्यांचे पैसे आता कुठेतरी वाया गेल्याचीच बाब घडलेली आहे. यानंतरचे कमेंट्स आहे मित्रांनो बघा सतीश कुडेकर यांची. त्यांनी विचारले, लाज वाटली पाहिजे सिडकोला, फॉर्मसाठी एवढी खटपट करून काहीच उपयोग झाला नाही. खरंच अनेकांनी खूप धडपड दिली, खूप खटपट केली, खूप लोकांनी डॉक्युमेंट जमा करण्यासाठी जीवाचं रान केलं, धावपळ केली, चपला झिजवल्या, पण आता मात्र त्या सगळ्या कष्टाचं, सगळ्या मेहनतीचं जे काही चीज व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही. अनेक जणांना आता याचा राग यायला लागलेला आहे. यानंतरचे कमेंट्स आहे बघा तुम्ही अतुल पाटील यांनी केलेली आहे, सर्वसामान्य सोडून इन्व्हेस्टर आणि बिल्डर लॉबीसाठी काढलेली लॉटरी आहे असं वाटतं, लाज कशी वाटत नाही शासनाला अशी थट्टा करताना. खरंच इथे गरिबाची थट्टा केलेली आहे, ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांची थट्टा केलेली आहे, जे लो इन्कम ग्रुपमध्ये आहेत, EWSमध्ये त्यांची नक्की शासनाने इथे थट्टा केलेली आहे. यानंतरची कमेंट झाली संदेश लाड याडीवरून, खारघर अंडर कन्स्ट्रक्शन घरे 1 कोटी वर स्टॅम्प ड्युटी आणि GST, खूप छान कामगिरी सिडको. दुसरी कमेंट्स आहे बी देसाई या आयडीवरून आलेली आहे, सिडकोने सुद्धा फक्त छपाईचा धंदा चालू केला आहे, फक्त पैसे कमावणे एवढा सिडकोचा धंदा सुरू आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. नंतरची कमेंट्स आहे मित्रांनो स्वप्नील मळेकर यांनी केलेली आहे, ह्यांनी बिझनेस चालू केला, सर्वसामान्य लोकांना घरे देताय, जाहिरात करणं बंद करा, ही घरे तशीच राहतील, कोणी घेऊ शकत नाही, ही घरे घेणार नाहीत, ही घरे तशीच पडून राहतील, अगोदर लॉटरीतसुद्धा घरे पडून आहेत, ही पण घरे पडून राहतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरं आहे सतीश कुडेकर यांनी बोललेलं आहे, खूप होप होते अशी फालतू प्राईज बघून सगळे संपले, लुटेरा सिडको अशी त्यांनी सिडकोला उपमा दिलेली आहे.
यानंतर जे कमेंट्स आहे मित्रांनो, अमोल नेटकोर या आयडीवरून आलेली आहे. सिडकोने लोकाला फसवले. EWS आणि प्राईज, EWS आणि प्राईज LIG price किती? 40-41 लाख. मी आधीच बोललो होतो सिडकोपेक्षा म्हाडा बरी. म्हाडाने मुंबईमध्ये मोठा एरिया आणि प्राईज होती 50 लाख. तुमच्या रूम तुम्हालाच ठेवा, बाय बाय. आता मी सिडकोकडे परत बघणार नाही, अशी कुठेतरी त्यांची भावना आहे. यानंतर जे कमेंट्स आहे मित्रांनो, नितीन शेवाळे या आयडीवरून आली आहे. सर्वसामान्यांना परवडणारे LIG घर फक्त 74 लाखात. त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा, गडबड करा, घाई करा, असं त्यांचं कुठेतरी म्हणणं आहे. ही घरे घेण्यासाठी लवकरात लवकर या, कारण ही घरे सर्वसामान्यांसाठी आहेत, फक्त 74 लाखामध्ये, असं त्यांनी उपहासात्मक टिप्पणी केलेली आहे, जी सार्थ आहे. यानंतर स्वप्नील मळेकर यांनी एक कमेंट्स केलेले, प्रायव्हेटमध्ये कमी रेट आहेत यापेक्षा खूप, प्रायव्हेटमध्ये सुद्धा याचपेक्षा कमी किमतीत घर मिळतात असं त्यांचं म्हणणं आहे. यानंतर विजय पवार या आयडीवरून एक कमेंट्स आलेली आहे. प्रायव्हेट बिल्डरांची घरे सिडकोची घरे या किमतीमध्ये फक्त 5 ते 10% फक्त फरक आहे. ज्या लोकांना बाजारभाव किमती माहीत नाहीत तेच लोक ही घरे घेतील आणि खुश होतील की आम्हाला सिडकोचे घर मिळाले. सिडकोला जर किमतीमध्ये 30 ते 40% दर खाली केले नाही तर बांधलेल्या इमारती पडून राहतील. यानंतरची कमेंट्स आहे मित्रांनो, अशोक पंडित या येऊन आलेली आहे. मोठं आंदोलन झालं पाहिजे. नक्की जे विचार करतात की सर्वसामान्य या विरोधात आवाज करायला पाहिजे, सर्वसामान्य यावरती रस्त्याला उतरायला पाहिजे, मोठं आंदोलन झालं पाहिजे असं ते सांगतायत. दुसरी कमेंट्स आहे सागर पवार यांची, बाकीचे बिल्डर यापेक्षा कमी रेटमध्ये फ्लॅट देत आहेत, सिडको सामान्य लोकांना येड्यात काढत आहे. यानंतर भूषण सोनवणे या आयडीवरून एक कमेंट आलेली आहे. या लॉटरीला लोकांनी बंदी आणायला पाहिजे, फॉर्म कोणी भरायला नको, म्हणजे सिडको विचार करणार. सर्वसामान्य लोकांसाठी आता सिडको राहिलेली नाही. मला माहीत होतं सिडको फॉर्म भरण्याच्या उद्देशाने पैसे लोकांकडून कमावणार आहे. बहिष्कार लॉटरीचा, हे तर लॉटरीचा बहिष्कार करतायत, आम्ही आता लॉटरीत खरंच बंदी आणायला पाहिजे अशी त्यांनी मागणी केलेली आहे. यानंतर राकेश खांडेकर या आयडीवरून एक कमेंट आलेली आहे. जाणून बुजून सिडकोने काही ठिकाणी किमती जास्त ठेवल्या आहेत, पाठपुरावानंतर थोडी किंमत कमी करण्यात येईल आणि बातमी येईल. खुशखबर, सिडकोच्या घरांच्या किमतीमध्ये सूट. यानंतरची कमेंट्स आलेली आहे PS 3787 आयडीवरून, परवडणारी घरे सामान्यांची थट्टा आहे ही. खरंच सर्वसामान्य माणसाची थट्टा असल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. नंतर आहे बघा पंढरी राणे यांनी सांगितले, सिडकोने सर्वसामान्य जनतेची फसवणूक केली आहे आणि म्हणून निवडणूक होईपर्यंत किंमत जाहीर केल्या नाहीत, जे अगदी सत्य आहे. यानंतर जी कमेंट्स आहे अशोक गोळे आयडीवरून आलेली आहे. तुमची बोलण्याची पद्धत खूप छान आहे, घर घ्यावे असे वाटते. Thank you. आमचं नक्कीच आम्ही प्रयत्न करत असतो की ज्या काही शासकीय योजना आहेत, जी काही माहिती आहे ती सर्वसामान्य लोकांना साध्या भाषेमध्ये समजावी, हा आमचा प्रयत्न असतो. तुमच्या कमेंट्सबद्दल आभार.
यानंतरची कमेंट्स आलेले आहे सागर टेक तोडे या आयडीवरून. This was expected, म्हणूनच यांनी आधी प्राईस डिक्लेअर नाही केल्या. डिमांड पाहून डोळे फिरले या लोकांचे. दळभद्री, दळभद्री कुठली? लोकांचे डिमांड पाहूनच यांनी किमती वाढवल्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर इन्फिनिटी अनंत या आयडीवरून एक कमेंट आलेली आहे. Cidco प्रायव्हेट बिल्डरचे घरांचे दर वाढवे यासाठी लॉटरी काढते व दर त्यासाठी दर इतके ठेवते, त्यामुळे लॉटरीचा फॉर्म न भरता प्रायव्हेट सोसायटीमध्ये विकत घेतला, आणखीन खूप समाधानी आहे. बघा, यांनी ऑलरेडी सोसायटीमध्ये फ्लॅट विकत घेतलेला आहे. मला माहीत होते की लॉटरीचे रेट जाहीर झाल्यानंतर नवी मुंबईचे रेट वाढतील, त्यामुळे मी उलवेमध्ये घर घेतले आणि उलवेत घर घेतलेलं आहे. सर्व करून 400 कार्पेट व बाल्कनी 90 फीट एक्स्ट्रा स्टेशनजवळ, 90 फीट एक्स्ट्रा स्टेशनजवळ फक्त 60 लाखात त्यांनी घर घेतलेलं आहे, जे अतिशय प्रशस्त आहे असं त्याने आवर्जून सांगत आहेत. याच रेटमध्ये जर उलव्यामध्ये इतर प्रायव्हेट बिल्डरचे घरं असतील मित्रांनो, तर नक्कीच आम्ही ते तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. यानंतर रमेश मेस्त्री यांच्या या आयडीवरून कमेंट आलेली आहे. सर्वसामान्यांना, गरिबांना न परवडणारे घरे आहेत, कोणीही घर घेणार नाही, सर्व थापा आहेत. नंतर आहे सुचिता घाडगे यांनी कमेंट केलेली आहे. प्राईस, स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन चार्जेस ॲड करून आहेत की ते वेगळे ॲड होणार? बघा, ही फक्त सेल कॉस्ट आहे, ते वेगळे ॲड होणार आहेत. फ्लोर राईससुद्धा लावली जाणार आहे, त्याच्यामुळे घराची किमती अजून जास्त वाढणार आहेत. यानंतरची कमेंट आहे मित्रांनो, उदय गोडसे यांनी केलेली आहे. सिडकोने घराच्या किमती नोंदणी करायच्या आधी जाहीर करायला हव्या होत्या. किमती पाहून लोकांनी ठरवले असते की नोंदणी करायची की नाही, परंतु नोंदणीद्वारे कोट्यवधी रुपये कमवण्यासाठी नोंदणीसाठी 2 ते 3 वेळा मुदतवाढ देऊन घरांच्या अवाढव्य किमती जाहीर करून सिडकोने सर्वसामान्य लोकांची सरळ सरळ फसवणूक केलेली आहे. यानंतरची कमेंट्स मित्रांनो सुखदेव घनवट या आयडीवरून आलेली आहे. अगोदर प्राईज दिली नाही आणि आता सिडकोने सर्वांना करंट दिला. अतिशय मार्मिक कमेंट आहे. नंतर आहे तुम्ही बघा सालार सुलतान यांनी केलेले आहे. रमेश भाऊ, तुम्ही सिडकोचे ब्रोकर आहात का, तुम्ही दलाल आहात का, असा त्यांनी नक्कीच प्रश्न केलेला आहे. तर असं का नाही सालार भाऊ, तुम्हाला सांगतो की ज्या ठिकाणी खरंच परवडणार आहे त्याच्याबद्दल आपण सांगायला पाहिजे, अप्रिशिएट करायला पाहिजे की नक्कीच परवडणार आहे, तिथे सर्वसामान्य जनता फॉर्म भरू शकते. आणि मी हे फक्त तळोजा सेक्टर क्रमांक 28 25 लाखाचं घर आणि मानसरोवर 41 लाखाच्या घराबद्दलच बोललेलो आहे. नंतरची कमेंट्स आली बंडू पोड या आयडीवरून. सर, तुम्ही खूप मेहनत घेताय पण सिडकोच्या प्राईस खूप अनएक्सपेक्टेड आहेत, नो मिनिंग टू अप्लाय. नक्कीच खरंच किमती खरंच खूप जास्त आहेत, अप्लाय करून काही उपयोग होणार नाही. यानंतरची कमेंट्स आहे मित्रांनो वृषाली नाचनकर या आयडीवरून आलेली आहे. सर्वांचे पैसे सिडकोने परत करावे, सरकारने विचार करावा, खरंच सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? सगळ्या कमेंट्स सरकारपर्यंत पोहोचवा. नक्कीच आम्ही या सगळ्या कमेंट्स आज सरकारपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आम्ही Cidco अधिकारी असतील, मंत्रालयाचे अधिकारी असतील, आज आम्ही ह्या सगळ्या कमेंट्स, तुमची सगळी माहिती, सगळ्या मागण्या आम्ही आज मंत्रालयात पोहोचवलेल्या आहेत. नक्कीच याच्यावर काहीतरी विचार केला जाईल. दुसरा आहे मित्रांनो, चंद्रकांत कोकणे यांनी विचारले, खटपट करून काहीच फायदा झाला नाही. खरंच अनेकांनी खटपट केली पण काही उपयोग झालेला नाही आहे. आणि नंतरची शेवटची कमेंट आहे मित्रांनो, किरण सावंत यांनी केलेली आहे. रमेश सर, तुम्ही खूप चांगली माहिती देता, यात तुमची काही चूक नाही. तुमच्यामुळे आम्हाला अचूक आणि चांगली माहिती मिळते. त्यामुळे लोक खूप काही बोलतील पण त्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुमचे काम तुम्ही चालू ठेवा, हीच आमची आपणास विनंती. धन्यवाद. खरं तर सगळ्यांचाच धन्यवाद मानतो की खरंच तुम्ही आम्हाला भरभरून प्रतिसाद देताय आणि त्या प्रतिसादामुळेच आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
तर एकंदरीत आपल्याला कमेंट्सहून एक अंदाज आला आहे मित्रांनो की किती मोठ्या प्रमाणात तीव्र संताप आपल्या अर्जदारांनी व्यक्त केलेला आहे. तो सिडकोच्या विरोधात असेल, RK property news चॅनलच्या विरोधात असेल, हे सगळ्याच कमेंट्स आपण प्रॉपरली पाहिलेले आहेत. आम्ही यापुढे सुद्धा मित्रांनो नक्कीच जे काही आता आपण तर आता सिडकोला काही बोलू शकणार नाही किंवा त्यांच्याशी आपण काही हे करू शकणार नाही. आपण एक हा तुमचा सर्वसामान्य जनतेचा आवाज आपण त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. आपण त्यांना विनंती करू शकतो आणि एक दबाव टाकू शकतो की ह्या घरांची किमती कमी झाल्या पाहिजे. आणि म्हणून कुठेतरी आता या अनेकांनी सांगितलं की सर तुम्ही आता आमचा आवाज बनून याच्या विरोधात तुम्ही नक्कीच आवाज करा, तर नक्कीच आपण तो करणार आहोत. आणि त्याशिवाय जे काही तुम्ही सूचना केलं की प्रायव्हेट बिल्डरांचे प्रकल्प जे नवी मुंबईमध्ये आहेत, जे परवडणाऱ्या रेंजमध्ये आहेत, त्याची आम्ही आता नक्कीच प्रमोट सुरू करू. तशी वेळ नक्कीच आलेली आहे मित्रांनो, कारण जर सर्वसामान्यांसाठी जर सिडकोकडून अशा प्रकारे घरांचे रेट जर ठेवले असतील तर नक्कीच आम्हाला सुद्धा त्याच्यावरती वेगळा विचार करणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुमच्या सगळ्या सूचनांबद्दल RK property news पुन्हा एकदा खूप खूप आभार. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.